पाखरांना सारा रान धुंडाळून फडफडले ते पंख, झेपावल नवगान. फड फडले ते पंख, झेपावल नवगान. साऊ पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल साऊ. वाघीण आमुची तिनं फोडली डरकाळी साऊ, वाघीण आमुची तिनं फोडली डरकाळी. थर थरल्या साकोळ्या, थर थरल्या साकोळ्या, गड ढसळले ग बाई, गड ढसळले ग बाई. साऊ पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल. दूध ज्ञानाचे पाजिले गर्भ यातना शोषुनी, दूध ज्ञानाचे पाजिले गर्भ यातना शोषुनी, येल मांडवाला जाई ज्ञान चांदन पिऊनी, येल मांडवाला जाई ज्ञान चांदन पिऊनी. साऊ पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल. हरण चालली कळपात काशी निर्भय तोऱ्यात, हरण चालली कळपात काशी निर्भय तोऱ्यात, ते स्वाभिमानाचे ग उभ आत्म भान पांघरून, आत्म भान पांघरून.
ए, शांत बस रे.
साऊ पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल. घुसा मट काळजीची माझ्या आजही पदरी, घुसा मट काळजीची माझ्या आजही पदरी, कधी ढिल्ली कधी जाम माझ्या व्यसनीची दोरी, कधी ढिल्ली कधी जाम माझ्या व्यसनीची दोरी. साऊ पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल. जरी मोकळा हा श्वास माझा मन जाय बंदी, जरी मोकळा हा श्वास माझा मन जाय बंदी, जळालेलं गवरून अंधारला आतमंदी, जळालेलं गवरून अंधारला आतमंदी. साऊ पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल.
माणसं राहिलं अजून माणसं राहिलं असं
आता नको कोंड मारा नको विषारी हवारा, आता नको कोंड मारा नको विषारी हवारा नको, दासीपण आता नको जुलमाचा पहारा नको, दासीपण आता नको जुलमाचा पहारा.
इकडला वर दाखव, वर दाखव.
साऊ आग पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, शोषितांची साऊ मुक्तीचं पाऊल. ज्योत लाविलीस तू साऊ, ज्योत लाविलीस तू साऊ, वनवा मी पेटवीन तुझे शिल्प कोरलेल तुझे बोल कमी करीन तुझे शिल्प कोरलेले ते बोल कमी करीन. साऊ पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल.